जर तुम्हाला चालण्यास त्रास होत असेल, तुमचं बोलणं स्पष्ट नसेल, तर तुम्हाला अटॅक्सिया असू शकतो. अटॅक्सिया ही मेंदूची एक स्थिती आहे जी तुमच्या संतुलनावर, समन्वयावर आणि बोलण्यावर परिणाम करते. मेंदूच्या लहान मेंदू किंवा इतर भागांना इजा झाल्यावर हे घडते. चालताना ठेचून पडणे, चालण्यास त्रास होणे, अस्पष्ट बोलणे, हातापायामध्ये कंप होणे आणि समन्वयाचा अभाव ही काही लक्षणे आहेत. अनुवंशिक आजार जसे की फ्रीड्रिचचा अटॅक्सिया, स्ट्रोक, डोक्याला दुखापत किंवा जास्त प्रमाणात अल्कोहोलचे सेवन यामुळे हे होऊ शकते. अटॅक्सियाचे वेगवेगळे प्रकार आहेत. सेरेबेलर अटॅक्सिया संतुलनावर परिणाम करते, सेन्सरी अटॅक्सिया संवेदनात्मक इनपुटवर परिणाम करते आणि वेस्टिब्युलर अटॅक्सिया तुमच्या अवकाशीय अभिमुखतेला गोंधळवते. कुटुंबात ही स्थिती असणे, विषारी पदार्थ, अल्कोहोलचे सेवन आणि मेंदूचे आजार हे धोकादायक घटक आहेत. उपचारामध्ये हालचाल सुधारणे आणि जीवनाची गुणवत्ता सुधारण्यावर लक्ष केंद्रित केले जाते. फिजिओथेरपी, संतुलन व्यायाम आणि पौष्टिक आहार घेणे खूप महत्वाचे आहे. अल्कोहोलपासून दूर राहा आणि भरपूर पाणी प्या. माहितीपूर्ण राहा आणि निरोगी जीवनासाठी पावले उचला. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.